खर्च कमी करू नका, उत्पन्नाचा मार्ग वाढवा. भारतातील सर्वात मोठ्या सरकारी जीवन विमा कंपनी एल I सीचे विमा सल्लागार व्हा. स्वतःचे उत्पन्न स्वतः ठरवा, आकर्षक कमिशन मिळवा. स्वतः सर्वांगीण विकास तसेच आर्थिक प्राप्तीची अमर्याद संधी. कामाची वेळ, पद्धत व कामाचं नियोजन स्वतः ठरवा व त्यानुसार अंमल करा. मोफत भरतीपूर्व प्रशिक्षण, कोणतीही गुंतवणूक नाही. पात्रता किमान दहावी बारावी पास, वय अठरा वर्ष पूर्ण, ट्रेनिंग व परीक्षा पास होणं आवश्यक. संपर्क अरविंद बगाडे, विकास अधिकारी, L I C. Mobile number चौऱ्याण्णव बावीस एक्केचाळीस नव्याण्णव शून्य तीन, ब्याऐंशी शून्य आठ शून्य नऊ सदुसष्ट सोळा.
दत्तवाड येथील संजना कोकणे आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत दोन सुवर्ण पदकाने सन्मानित. दत्तवाड येथील संजना विजय कोकणे, सध्या राहणार मुंबई, हिने दुबई या ठिकाणी झालेल्या आंतरराष्ट्रीय निमंत्रित कराटे स्पर्धेत दोन सुवर्णपदक प्राप्त केले. दुबई बुडोकन कप दोन हजार चोवीस, नाद अल शेबा, दुबई, संयुक्त अरब अमिराती इथे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कराटे स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. संजना हिने या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत भाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये जगातील सोळा देशातील एकूण आठशे अठ्ठावीस कराटे खेळाडू सहभागी झाले होते. त्यापैकी सत्त्याण्णव विद्यार्थी भारताचे प्रतिनिधित्व करत होते. यामध्ये संजना कोकणे हिने दोन सुवर्णपदक पटकावून भारताचे नाव उंचावले. संजना ही विद्यानिधी इंग्लिश मीडियम स्कूल, मुंबई येथे इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. तिचे मूळ गाव दत्तवाड हे आहे. संजना हिला आई वडिलांचे प्रोत्साहन तर International Indo you karate do federation येथील सरांचे मार्गदर्शन लाभले. संजना हिला सुवर्णपदक मिळाल्याने तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.